बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांचा सत्कार केजमध्ये पार पडला. सत्कार सोहळ्यातील भाषणात धनंजय मुंडेंना बजरंग सोनवणेंनी चॅलेंज दिलाय. मला खासदार करून कोणाची किती लायकी आहे हे बीडच्या जनतेने दाखवून दिलं, असं सोनवणे यावेळी म्हणाले.
एखाद्या विशिष्ट जातीवर प्रक्षेप टाकला जातोय आणि सांगितलं जात आहे की या विशिष्ट जातीमुळे आमचा पराजय झाला. पण मी असं म्हणणारा कार्यकर्ता नाही की वंजारा समाजाच्या लोकांनी सुद्धा जिम्मेदारीने सांगतोय, देवगाव असेल, दोनच गाव सांगणार आहे, किंवा वडमावली दहिफळ असेल, तिथं दुसरा कुठलाही माणूस नाही. त्या गावाने मला मतं दिलेत. नामेवाडी असेल, गपेवाडी असेल, त्या गावाने मला मतं दिलेत. म्हणजे एक सॅम्पल सांगायला, म्हणजे आणखी बाकी गावाचे नावं घ्यायचे राहिले की म्हणतील काय, हे नाही मतं दिले मला, परवा केली नाही की काय म्हणणार आहेत कोण. दादासाहेब, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला कोल्हापूरची जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे मतदानाच्या दिवशी असे आदेश होते, हाना मारा तोडा, पण ताब्यात घेऊन तुम्ही मतदान भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबाला करा, असं आमच्या भाऊसाहेबांचे आदेश होते. रेकॉर्डिंग आहे, जिम्मेदारीशी बोलतच नाही. पण आता देवगावला सुद्धा म्हणले लोक, काय करायचं ते करा, पण आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांचं जे चिन्ह आहे मशाल, या आपली सॉरी तुतारीधारी माणूस मशालीच्यासाठी म्हणून तेव्हा आम्हाला तिथं बॉल दोन्ही एक जमलिंग झालेली, तिथं रेसी वीसी आता चालू ही ह्या सगळ्या गोष्टीतून ते जे चिन्ह आमचं आहे तुतारीधारी माणूस, या माणसावरच मतदान दिलं आणि मला खासदार करण्यासाठी त्यांनी सुद्धा वाटा दिला, एक टोपलं टाकलं. आणि या मग ह्या समाजानं केलं नाही, त्या समाजानं केलं नाही, मग कोणी म्हणतंय आणखी संपन आहे. आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले. बाबा हो, तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवीन. मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं की कुल माइंड घेत तुम्ही किती हवेत जा. पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला, त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेलो. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध मला प्रारब्ध ठरवायचा अधिकार आहे. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तुम्ही.